तुम्ही साबुदाणा वड्याचा आवाज ऐका. वडा आपला किती कुरकुरीत झालेला आहे. तुम्हाला हा साबुदाणा वडा मी आतून दाखवते. बघा, आतून किती सॉफ्ट आणि बाहेरून तेवढाच कुरकुरीत आहे. मी उपवासासाठी साबुदाणा वडा व चटणी बनवलेला आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. साबुदाणा वडा बनवण्याकरता एक वाटी साबुदाणा मी भिजलेला घेतलेला आहे. तसे 2 मोठे बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत व थोडीशी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. उकडलेला बटाटा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता एका बाउलमध्ये घेऊन आपण पूर्ण व्यवस्थित मॅश करून घेऊ बटाटे. मी दाखवल्याप्रमाणे इतकं बारीक मॅश करून घ्यायचे आहेत आपल्याला बटाटे. आता मी बटाट्यांमध्ये ना साबुदाणे घालते, तसंच मिरचीची पेस्टही घालून घेते. आणि मिरचीची पेस्ट करताना मी थोडं मीठ त्याच्यात घातलेलं होतं, तर आता वरून पण थोडंसं मीठ घालते. तुम्ही जिरं खात असाल तर तुम्ही जिरं वाटू शकता मिरचीमध्ये. जसं तुम्हाला दाखवते ना त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे सर्व बटाटे आणि साबुदाणे. आपलं साबुदाणा वड्याचं पीठ आहे ना व्यवस्थित झालेलं आहे. वड्यांचं पीठ हे असं आपल्याला घट्ट पाहिजे, तेव्हाच आपले वडे एकदम छान येतील. एका ताटलीत पाणी घ्यायचे, हात ओला करायचा व छोटासा गोळा घेऊन आहे ना व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचे. तुम्हाला मी अजून एक वडा करून दाखवते कसं करायचं आहे. वडा करताना आहे ना जास्त जाड पण नाही थापायचं, जास्त बारीक पण नाही, व्यवस्थित आपल्याला मीडियम साईजमध्ये आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर ह्या वड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तर तुम्ही जाडसर कूट घालू शकता. पण मी नेहमी असेच वडे बनवते ना, त्याकरता मी ही तुम्हाला साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी पूर्ण वडे करून घेतलेले आहेत. गॅस पेटून मी त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं मीडियम गरम झालेलं आहे. वड्यांसाठी आपल्याला असंच तेल हवं आहे, जास्त गरम नाही करायचं. हे वडे सोडताना काळजी घ्यायची की तेल तुमच्या अंगावर नाही उडायला पाहिजे, त्याकरता अलगद साईडनं वडे आपल्याला तेलात सोडायचे. थोडंसं तळू द्यायचं, त्याच्यानंतरच वडा पलटायचा आहे. हे वडे तळताना थोडा वेळच लागतो, घाई करायची नाही आहे, त्याला व्यवस्थित तळू द्यायचं आहे. वडे किती छान फुगलेले आहेत.
वडे दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत त्याला गोल्डन कलर येत नाही ना तोवर तळायचे आहे. जेव्हा पण आपण sabudana vada बनवायचा विचार करतो ना त्यावेळेला असं वाटतं की ते व्यवस्थित होतील का नाही, कसं बनवायचे. पण तुम्ही ह्या पद्धतीनं बनवून बघा, तुमचे वडे एकदम छान बनतील. या साबुदाणा वड्याचं पीठ तुम्ही आधीच बनवून फ्रीजमध्ये ठेवा, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्हाला पटकन वडे काढता येतात गरम गरम. आपले वडे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते व ह्या प्रकारे मी सर्व वडे तळून घेते. आता वडे पूर्ण तळून झालेले आहेत, बघा किती छान दिसतंय ना. उपवासाची चटणी बनवण्याकरता एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतला आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, 4-5 मिरच्या घेतल्या आणि थोडं मीठ घेतलं. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी दळून घेते. त्याच्यामध्ये आपण 1 कप भर पाणी घालणार आहोत, त्याच्यामुळे आपली चटणी एकदम छान होऊन जाईल. साबुदाणे वड्यांबरोबर खाण्यासाठी चटणी तयार आहे. या चटणीला तडका देण्याचीही काही गरज नाही, अशीच ही खूप चविष्ट लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.